सोलापुरात मराठा आरक्षणाच्या सर्वेदरम्यान धक्कादायक प्रकार उघड. सोलापूर महापालिकेच्या वतीनं नेमण्यात आलेल्या प्रगणकाने नेमले खासगी कर्मचारी. महापालिका कर्मचारी असलेल्या अनिल खरटमल यांनी स्वतःची नेमणूक असताना खासगी दोन लोकांना सर्वे करण्यासाठी नेमल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी तो प्रकार उघड केला. मराठा समन्वयक अनंत जाधव आणि वादग्रस्त मनपा कर्मचारी खरटमल यांच्यातील फोनवर झालेला संवाद आला समोर. याबाबत अनिल खरटमल यांनी स्वतःची कबुली देत आपली तब्येत खराब असल्याने त्यांना पाठवल्याचं सांगितलं. या दरम्यान या विरोधात अनंत जाधव यांनी महापालिका आयुक्ताकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली. राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेप्रमाणे जिल्ह्यात दिनांक तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचे घरनिहाय सर्वेक्षण सुरू आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास दीडशे प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे दीडशे प्रश्न विचारून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतात एक एका घराचं सर्वे सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त तीन ते चार प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीनं सर्वेक्षण करत असेल तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या साडेचारशे कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना या याबाबत निवेदन देणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Solapur.